इचलकरंजीत पंचगंगा नदीची इशारा पातळी 68 फूट आहे. सध्या इचलकरंजीत नदीची पाणी पातळी 65.8 फुटावर गेली. सुदैवानं आज पावसानं उसंत घेतली असून धरणातील पाण्याचा विसर्ग कमी झालाय. त्यामुळं पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता नाही. तरीही नागरिकांनी दक्षता घ्यावी, पाणी असलेल्या रस्त्यावरून धोकादायक वाहतूक करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. इचलकरंजीमधील पूर परिस्थितीची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते.
68 फूट ही इचलकरंजीतील पंचगंगा नदीची इशारा पातळी वाढत आहे. गेल्या 4 दिवसातील पावसामुळे नदीकाठची शेती, मंदिरं पाण्याखाली गेली असून नदी नाक्यावरील पेट्रोल पंपापर्यंत पाणी आलंय. तर इचलकरंजीतील लहान पूल पूर्णपणे बुडाला असून हुपरी कागल मार्गावर पाणी आल्यानं या रस्त्यावरील वाहतूक बंद आहे. इचलकरंजी टाकवडे मार्गावरही पाणी आलंय. अशा परिस्थितीत आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजीत पाहणी केली. प्रांताधिकारी दीपक शिंदे, अप्पर तहसीलदार महेश खिलारी, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी प्रशासनानं केलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. नदीकाठावर यांत्रिक बोटीसह आपत्कालीन यंत्रणा सज्ज असून पाणी वाढलं तर पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना स्थलांतरित करण्याची तयारी असल्याचं सांगितलं. जिल्हाधिकारी येडगे यांनी प्रशासनाच्या उपाययोजनांची माहिती घेऊन सुदैवानं पावसाचा जोर कमी झाल्यानं गंभीर पूर परिस्थिती उद्भवणार नाही अशी आशा व्यक्त केली. पण पाणी आलेल्या रस्त्यावरून वाहतूक करू नये, प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं असं जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना आवाहन केलं. यावेळी महापालिकेचे उपायुक्त नंदू परळकर, स्वच्छता निरीक्षक मंगेश दुरुक्कर, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप पोवार, महापालिकेच्या आपत्कालीन नियंत्रण पथकाचे संजय कांबळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.